नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांनी ज्यांना कुणाला परमिट काढायचे आहेत त्यांनी तात्काळ RTOला जाऊन काढा जावा. दुसऱ्याची गाडी चालवून त्याला जे 300 रुपये शिप देतायसा, ती आता तुमची कायमची शिप बंद होणार की तुम्हाला आता ती आता 100% लोनसुद्धा बँका पतपेढ्या देत आहेत तुम्हाला. गाडी घ्या जावा, परमिट इरादापत्र मिळतं ताबडतोब. त्याच्यासाठी तुम्हाला लायसन बिल्ला हवा आहे, पोलीस रिपोर्ट हवा आहे, आपली कागदपत्र हवी आहे आणि हे तात्काळ रिक्षाचं परमिट काढा जावा. कारण नुसतं आता म्हणू नका, मराठी लोकांनी तर म्हणूच नका की भैया भैया आणि मराठी मराठी, एवढं म्हणण्यातच तुम्ही परमिट काढत नाही. मराठी लोक परमिट काढत नाहीत आणि जी काय मराठी लोक आहेत ते तर काय आता व्यवसायापासून लांब जायला लागलेले आहेत. आणि महिलांनीही लायसन बिल्ले काढून कुणाला रिक्षा टॅक्सी चालवून आपला व्यवसाय करायचा आहे त्यांनी बिंदास रिक्षा टॅक्सीचे लायसन बिल्ले काढा आणि परमिट काढा. जर आता ही परमिट बंद झाली तर पुन्हा मिळणं मुश्किल होणार आहे, हे मात्र कोणी विसरू नका. तर प्रत्येकानं मग ज्यांना ज्यांना गरज आहे, परमिट चालू आहेत तोपर्यंत प्रत्येकानं काढून घ्या, आपला स्वयंरोजगार करा. नुसतं मराठी मराठी भैया भैया म्हणू नका, कारण आता मराठ्यांची पर्सेंटेज मुंबईतून रिक्षातून फक्त 10 ते 12 टक्केच आहे. बाकीचे सगळं काही तुमच्या हातात काहीसुद्धा नाही. त्या RTOच्या कडेला गेला तर सगळे गुरु भैयाजीच आहेत, तो बराबर पान खातात आणि हमार गुरु हमार परमिट हा व्यवसाय चाललेला असतो. नाही कुठली कायद्याची माहिती, नाही कुठली, आणि म्हणून RTOवालेसुद्धा मोठ्या पद्धतीनं भ्रष्टाचार हे करत असतात. त्याला RTOवाले दोषी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं, RTOवाल्यांना दोष देण्यापेक्षा आपण दोषी आहोत. आपणच आता परमिट काढली पाहिजे चालू आहे तोपर्यंत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आपला स्वयंरोजगार करा. आता कुठं सरकारी नोकऱ्या नाहीत, कुठं कामं नाहीत, कुठं कोणाला खाजगी कंपन्या होत्या त्या बी आता नोकऱ्या लागत नाहीत. तर तुम्ही रिक्षाचं परमिट काढलं, टॅक्सीचं काढलं किंवा तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन बिल्ला असेल तर तुम्ही कुठंही ड्रायव्हरची नोकरीसुद्धा करू शकता. तर प्रत्येकानं लक्षात ठेवा. Much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बी पाहत राहा, एकमेकाला शेअर करत राहा, जेणेकरून तुम्हाला सत्य माहिती ह्याच्यातून कळेल. परमिट तर बंदच होतील. शासन, RTO अधिकारी ही सगळी प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत. आत्ताचं हे भाडंसुद्धा न्यायप्रविष्ट आहे. बेदरकारपणे हे भाडं त्यांचं चालू असतं, घेऊन द्या. आता बसची संख्या लवकरच वाढणार आहे आणि प्रत्येकानं आपापला विचार करा. ज्यांना रिक्षा टॅक्सीची परमिट काढायची आहे त्यांनीही काढा. धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.